बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चिखली ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामसेविकेच्या बदलीचे आदेश निघताच ग्रामस्थांचे आमरण उपोषण सुटले. आमदार अमोल खताळ पाटील यांच्यासमोरच ग्रामस्थांनी केल्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या तक्रारी. संगमनेर तालुक्यातील चिखली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेच्या तक्रारींचा पाढा उपोषणकर्त्यांनी आमदार अमोल खताळ पाटील यांच्यासमोरच वाचला. त्यानंतर त्या ग्रामसेविकेची बदली करावी तसेच चौकशी करण्यात यावी असे आदेश अमोल खताळ यांनी संगमनेर पंचायत समिती प्रभारी गट विकास अधिकाऱ्यांना दिले. त्यानंतर चिखली ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या समोर सुरू केलेले आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी सोडले. ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामसभा न घेताच ग्रामसभेचा बनाव करत खोटा ठराव करून जबाब घेत पंचनामा केला. तसेच खोटी माहिती देऊन साठवण तलावाच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश घेऊन प्रशासनाची दिशाभूल केली. इंदिरा आवास योजनेचे विना आदेश घरकुल पाडल्याबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. तसेच जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करून त्यात दोषी असणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा. जलजीवन साठवण तलावाऐवजी पर्यायी व्यवस्था करून ती योजना कार्यान्वित करावी. या विविध मागण्यांसाठी चिखली ग्रामपंचायतीसमोर भारत हाशे, संजय नेहे, उमेश हाशे, गणेश हाशे, रमेश हाशे, किसन पटांगरे, सदाशिव हाशे, बाबासाहेब हाशे, नंदो हाशे, किशोर हाशे, बाळासाहेब हाशे व भास्कर हाशे, अरुण हाशे हे सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषणाला बसले होते. उपोषणस्थळी आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. त्यांची त्या उपोषणकर्त्यांच्या मागण्या समजावून घेतल्या. त्यानंतर या उपोषणकर्त्यांच्या मागण्या सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी उपोषणकर्त्यांनी ग्रामसेविकेच्या विरोधात आमदार खताळ यांच्या समोरच तक्रारीचा पाढाच वाचला. कामासाठी अडवणूक केली जाते आणि या ग्रामपंचायत प्रशासनामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे अशा व्यथा मांडल्या. संगमनेर पंचायत समितीचा विस्तार अधिकाऱ्यांनी 10 दिवसामध्ये ग्रामपंचायत कारभाराची चौकशी करून तो अहवाल सादर करावा. ज्या व्यक्तीचे घरकुल पाडले आहे त्याची रितसर पोलिसात तक्रार द्या. पोलिसांना गुन्हा दाखल करण्याबाबत सूचना देतो व चिखली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका यांच्या बदलीचे आदेश काढून त्यांना तात्काळ पदमुक्त करा आणि त्यांची खातेनिहाय चौकशी करा असे निर्देश संगमनेर पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी ठाकूर यांना आमदार खताळ यांनी दिले आहे.
सराव त्या जागेचं सध्या काम पूर्णतः स्टॉप करायला लावतो.
त्यानंतर उपोषणकर्त्यांनी 2 दिवसापासून सुरू केलेले आमरण उपोषण सोडले आहे.
तुमच्या भावनेचा आदर करू, अधिकाऱ्यांशी चर्चा करून पर्यायी व्यवस्था आपल्याला काय करता येईल त्याबाबत चर्चा करूया.
प्रांत साहेब मागच्या आठवड्यात येऊन गेले तिथं, बरोबर ना? तर प्रांत साहेबांची सोमवारी मी सूचना करतो त्यांना सुद्धा काय करायचं ते त्यानुसार करूया. पहिला विषय तो क्लिअर झाला. दुसरा विषय जे घरकुल पाडले पोलीस स्टेशनला तुम्हाला लेखी लिहून दिलं, त्या उपर त्यांनी केलं नाही तर उद्या तुम्ही जा, त्यांच्यावरती जे काही गुन्हे दाखल करायचे ते दाखल करून टाका. मी पोलिसांना सूचना देतो त्याच्यामध्ये.
चालेल, उद्या सकाळी जातो आम्ही.
आणि तिसरा विषय जो आहे, परवापासून चौकशी ते करताय, 10 दिवसामध्ये ते चौकशी करतील.
आणि त्यांचे घराच्या नोंदी आम्हाला उतारे देत नाही, त्यांना विचार.
काढा आदेश लगेच.
साहेब, मी चुकीचं काही केलेलंच नाही.
ही पद्धत बोलण्याची नाही तुमची.
नाही साहेब, मी बोलत
नाही नाही
तुम्ही काय बोलताय?
नाही साहेब, मी माझं मत मांडते.
सर, आम्ही काही बोललेलोच नाहीये आणि काय
अहो, हे नाही साहेब, तुमच्या समोर अशी भाषा आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
चुकीचं केलं
तुम्ही काय बोललाय? आदेश लगेच काढा.
साहेब, मी काही चुकीचं केलेलंच नाही. मी कुठं अपहार, त्यांनी माझ्यावर धडधडीत अपहाराचा आरोप केला, मलिदा खाल्ल्याचा आरोप केलाय. तुम्ही सिद्ध करा ना आधी, मग आरोप करा साहेब.
ठीक आहे ना, सापडेल ना त्याच्यामध्ये, सापडेल ना त्याच्यामध्ये काहीतरी. नाही सापडलं तर आहे ना.
मग सापडू द्या ना सर. आमचं विनंतीच ती आहे.
तुम्ही कोण? तुम्ही कोण?
मी ग्रामपंचायत सदस्य, माझ्यावरती आरोप केलेला आहे भास्कर मारुती शिनारे.
तुमच्यावरती आरोप आहे ना. हा, मग काय जे होईल ना त्याच्यामध्ये ते हे करतील.
हा, मग भाऊ द्या ना आमच्यावरती आरोप सिद्ध.
हा, मग जे होईल ते होईल त्याच्यामध्ये.
हा होईल ना, आम्ही सामोरं जायला तयार आहे.
पण तुम्ही ज्या पद्धतीने ॲटिट्यूडने बोलताय ना, ॲटिट्यूडने नका बोलू तुम्ही.
शांततेने बोला ना आमदार साहेब, थोडं थोडं व्यवस्थित.
अहो मग आता काय आमच्यावरती एवढा अटॅक चाललाय सर, आम्ही विनंतीच करतोय ना.
हो, 2 मिनिट. हो दादा, दादा 2 मिनिटं, मी मॅडमशी बोलतोय. तुमचा जो ॲटिट्यूड आहे ना तो चांगला नाही. सरकारी कर्मचारी आहेत आपण, कर्मचाऱ्यासारखं राहा, समजलं का? लोकप्रतिनिधी समोर तुम्ही सांगताय का? लगेच ऑर्डर काढा साहेब, यांची ऑर्डर आजच्या आजच निघली पाहिजे.
साहेब, मी माझं मत.
सर, तिथे आपण पाहिलं 20 ते 35 गुंठे आहे मोकळी जागा. तर आपल्याला 23 दशलक्ष लिटरचं क्षमता लागते. तर तेवढ्या जागेत एक 10-12 दशलक्ष बसेल.
10-12 बस, आपल्याला किती द्यायचं आहे पाणी?
आपल्याला 23 दशलक्ष लागणार आहे तिथे.
10-12 देऊन परत असे टप्पे टप्पे करायचे का आपल्याला?
नाही, जागेअभावी सर आपण फक्त
नाही, पण जागेअभावी असेल तर ज्यावेळेस तो बनला तेव्हा त्याचं हे झालं, सर्वे झाले, बाकीचं बनलं, त्यावेळेस काय दिलं होतं त्यांनी, काय सांगितलं होतं?
भाऊ.
याच्यामध्ये जे आहे साठवण तलाव कोणता आहे, 9 पॉईंट कुठला दिला होता
9
तो दिला होता, दाखवला तो, आत्ता तोच आहे का तो?
तोच आहे.
बरं, बाकीचं काय अतिक्रमण आहे का?
सगळी जागा आता आमचे 70% गाव आधीच राहायला जमिनीत राहतात.
गायरांमध्ये आहे ते बरोबर
आता त्याच्यामध्ये त्यांनी जो सांगितलं ना, समजा तो जबाब पंचनामे केले ना त्यांनी, बघ हा जबाब जो पंचनामा केलाय ह्या सर्कल किंवा ह्या ग्रामसेवक यांनी, आता ही जागा पडीत दाखवली त्यांनी, इथं म्हटलेलं आहे जागा पडीत आहे, आज पडीत जागा दाखवली, आज रोजी पडीत क्षेत्र, आज रोजी ते पडीत नाही.
पडित आहे.
सगळ्या लोकांचे घरकुल आहे तिथे, काही लोकांचे 5-6 घरकुल आहे, लोक घरवस्ती राहतात, गोठे गायांचे, अशी जागा पडीत नाही ना, ही जागा पडीत नाही ना.
हो, काय आहे नाही बघा काय आहे,
याचं ते कलेक्टर, एक मिनिट,
आणि जे जबाब सह्या घेतल्या ना ते माणसं खालचे लोक म्हणते साहेब आमच्या नाहीच आहे.
कलेक्टर साहेबांनी याच्यावर एक ऑर्डर केलेली आहे, ती आपण तपासू आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी झाली असेल तर
कोण आहे तलाठी, कोण आहे?
मागचे कोण होते?
प्रत्येकाच्या घरानिशी अशी खून करून गेलेली आहे पूर्ण. त्याचा मोजणी नकाशा आपल्याकडे आहे. पूर्ण फार जागा अतिक्रमित आहे, कुठे एकही गुंठा शिल्लक नाही. यांनी जे घर पाडून जी 20 गुंठ तयार केली, आता त्याच्या बाजूला अजून 5-25 घर आहेत, ते सगळे जर पाडले तरी जागा उपलब्ध 1 हेक्टर होणार नाही.
ठीक, सध्या तुमचं म्हणणं काय काय?
आता आमचं म्हणणं यासाठी काय करणार आपण सर? पर्याय व्यवस्था म्हणजे
विहिरी नुसतं विहिरीने करून नाही चालणार, पुढचं बी आपल्याला प्रोव्हिजन बघावं लागेल.
हा पुढचं काही असेल पर्याय व्यवस्था,
आज ही 2048 पर्यंतच्या अनुषंगाने योजना बनली आहे.
साहेब, टाकीचं आमचं मान्य, टाकीचं जर झालं तर
टाकी वगैरे असेल
कमी जागेतही होईल आणि टाकीत हे पण होईल आणि ते झाकलेलं राहील, त्या
पर्याय आणि पर्याय गावामध्ये जर जागा दिली
गाव आहे आज
निमित्तानं काय होईल, पाणी बी खराब
दुसरी जागा
विस्थापित आहे, पण उद्याचं भविष्याचं आपल्याला पाण्याचा प्रश्न बाकीचा बघून सगळं करणं पुढं चालावं लागेल ना.
नाही राहणार, बंदिस्त.
पर्याय जागा या सर्व
पर्याय जागा अवेलेबल.
ठीक आहे, आता सध्या ते जे आहे तिथले सगळं काम स्टॉप करा. तिथं काही चालू केलं
त्यांनी चालू केलं.
नाही, त्याचं राठवण टाकीचं केलेलं नाही काम आपण. फक्त WTP बसवला पॅकेज टाईप, तो 2 गुंठात बसलेला आहे, त्याचा नाही प्रश्न.
उद्या पोलीस स्टेशनला जा, दाखल करून टाका, मी बघतो.
हो चालेल. हो
वैद्य यांचं उद्या सकाळी PI येणार होते बांधून मग.
साहेबांनी लेखी लिहून दिलं घर पाडलेलं आहे म्हणून त्यांनी, BDO साहेबांनी आम्हाला हे घर पाडले, त्याच्याबरोबर कुठं कुठं कारवाई केलेली त्यांनी, पाडलेल्या अवस्थेत आढळून आले आणि झोपले राहतात.
नुसतं मनमानी कारभार चालू आहे.
ठीक आहे, आता
म्हणजे हे 2-3 महिन्यात ते आम्हाला शांत बसून येत. ही घर पाडल्याची व्हिडिओ बघा, हे घर येते, हे घर पाडलं आणि हे हा सदस्याचा पती आणि एक उपसरपंचाचा पती आहे बाई. हा उपसरपंच याचा JCB लावून त्यांनी पाडलं, उपसरपंचाच्या पती
पोलीस स्टेशनला लिहून दिलं होतं, ते जर हे करत नाही तर पोलीस स्टेशनला तुम्ही
लिहून दिलं होतं. पैसे संपले म्हणते, मग पैसे कुठून काय आम्हाला काय माहिती आता नोंदीचा विषय परत नोंदीचा. आता हे 2024ला एक घरपट्टी आपण भरलेली त्याच त्या जागेची, आणि 2022ला त्यांनी घर रद्द केला असं आम्हाला लेखी लिहून दिले, आणि 2024ला घरपट्ट्या घेतात त्या घरांच्या.
असे काय कारभार चालू
पहिले ना बरं का भाऊ, पहिले.
आणि त्याच्यानंतर आम्हाला ते ग्रामसेवक आमच्या गाव रिवर्स गेलेले 2-4 वर्षामध्ये.
नाही नाही, हे आत्ता
एकही ग्रामसभेला जर गेलो तर फक्त त्यांचा तो एखादा विषय असला ना तेवढा झाला का ग्रामसभा संपली असं घोषित करून टाकतात.
पळून पळून जातात अक्षरशः.
ही ऑर्डरच कॅन्सल कर, पंचनामेच खोटे त्याच्यामध्ये जे पंचनामे ह्याला होते लोक सगळे लिहून देतात हे आमच्या सह्या नाही म्हणून. ही ऑर्डरच कॅन्सल झाली पाहिजे.
काहीतरी सांगायचं तुम्हाला,
नंतर तुम्ही काय करायचं विहिरीचं वगैरे काय छोटं किंवा ते करायचं ते करता येईल,
घरकुल मंजूर झालं, सही घ्यायची आणि दुसऱ्या याला जोडायची.
कारण लय घरं पडतील त्याच्यामुळे. आता लोकांनी घरं, काही घरकुल आहे, काही घरं बंगले बांधून राहतात, काहींचे गोटे आहेत, ते लोकांनी विस्थापित केल्यानंतर जायचं कुठं? काही ना स्वमालकीची जागा नाही त्याच्यामध्ये.
तोच या काही नाव घेतलं ना त्याचं, भास्कर मारुती शिंदे हा माणूस अख्ख्या गावाला भेटीत जातोय. आणि आमच्या गावातली जवळजवळ 25-30 एकर लोकांना ही पुनर्वसन केलं निळवंड्याचं, त्याचं बक्षीस म्हणून 15 वर्ष डायरेक्टरी खाली येईल.
दुसरं काही नाही,
दुसरं काहीच नाही. सांगायचं डायरेक्ट राहणंच कारणच ते.
स्वतःची जमीन तशी जात, ती जमीन काढली पाहिजे.
स्वतःची जमीन आहे ना 46, ती द्या ना बाई, लोकांनी सांगायचं कर्मचारी फटाण घरकुला विषय त्यांनी लिहून दिलं.
स्वतःची जमीन आहे ना ती किती?
त्यांनी लिहून द्यावं.
आजच्या बदली करून टाका.
आता याच्यापेक्षा काय ते कुठे ती मागाची ती पहिली घरकुलाची दुसरी ती अपत्र केली लाभार्थी, ती अपत्र दाखवून कसे केले भाऊ तुम्ही एकदा अपत्र करण्याच्या बघा भाऊ, मी अर्ज केला यांना माझ्या नावाचा आहे. ही अण्णासाहेब मारुती असेल, सुनील मारुती असेल, यांना अपात्र का केलं? यांना पक्के घर आहे म्हणून अपात्र केलं या ग्रामसेवक आम्हाला इथं.
इथंच आहे.
मागेही तुम्ही आले होते, मी तेव्हाही तुम्हाला ते सांगितलं, आम्हाला लय त्रास होऊ राहिला.
इथंच आहे.
काय चाललंय त्या गुंजवाडीला काय चाललंय हे नका सांगू.
नाही नाही सर, मी बघितला म्हणून तो बनवला.
तुम्ही कुठल्या ग्रामसेवक आहे? तुमचा चार्ज कुठला आहे?
चिखली.
तुम्ही चिखली बोलतो बोला. तुमच्याकडे आहे का गुलावडीचा एक्स्ट्रा चार्ज आहे का?
नाही.
परवानगी आहे का तुम्हाला ते लावायची? तुम्ही जनतेच्या सेवेसाठी का जनतेला धमक्या देण्यासाठी तिथे दाखवण्यासाठी काय आहे?
त्यांची खुर्ची तिथं खुर्ची पशीच लावून दिलाय.
परवानगी काय लावायची? नाही, पत्र नाही याचं आहे का? मग कसं काय लावलं त्यांनी?
नाही नाही, त्याचं आम्ही माहिती अधिकार हे विचारतो.
माहिती अधिकार त्यांना अर्ज केलाय सर.
2 मिनिटं थांबा, आता मी बोलतोय ना.
बोलू देऊ त्यांना.
29 त्याला कमिटी नेमलेली होती 2022मध्ये. त्याच्यामध्ये केंद्र प्रमुख, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका या 5 जणांची कमिटी होती. तिथं आम्ही जाऊन स्थळ पंचनामा केलेला आहे, त्याचे कागदपत्र पण आपल्याकडे. तेव्हा स्थळ पाहणी करून पक्क्या घर तिथं आढळून आले. पण 8 नंबरला नोंद नसली तरी स्थळ पाहणी पंचनाम्यावरून ते घरकुल आपण अपात्र म्हणजे पक्के घर आहे असं म्हणून हे करतो. जेवढे मी 29
स्टेशनला उद्या सर यांना ते सांगतो, त्यांनी लेखी दिलं जे आहे ते घेऊन जा, त्यानुसार पुढे होईल. तिसरं साहेब, याच्यामध्ये तुम्ही चौकशी करताय, त्याच्यावर किती दिवसात करणार चौकशी?
सोमवारपासून सुरू का सर साहेब? त्याच्या जोडीला अजून एक देतो.
किती दिवसात करणार?
10-15 दिवस लागतील मार्चचे काम आहे.
मार्चचे काम आहे. पुढच्या आठवड्याभरात.
Mahasatta Newsसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.